नमस्कार, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत मस्त आहे ना पालक वगैरे घालून आहे ना तांदळाचे खिचा पापड बनवणार आहोत. तर ते पापड बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. इकडे बघू शकताय मी एक पातेलं आहे ना इकडे तांदळाचं पीठ घेतलेले आहे आणि हे दळून आणलेले आहे. आणि ह्यामध्ये आहे ना 1 किलो प्रमाण करणार असेल तर त्यामध्ये आहे ना पाव किलोपेक्षा थोडंसं ह्यामध्ये आहे ना शाबू वापरायचं आणि मस्त खुसखुशीत होतात पापड. असं आपण ह्या पद्धतीने आहे ना सगळीकडे आपण पीठ आता तयार करून घेतलेले आहे. आणि इकडे बघा 2 पेंडी आहे ना पालक घेतलेले आहे, हिरवगार आणि कवळं आहे. आणि इकडे आपण खार पापड 1 चमचा घेतलेले आहे, मीठ 1 चमचा आणि थोडीशी तेल लागणार आहे आणि 1 चमचा जिरं घेतलेले आहे आणि आपल्याला पाणी पण लागणार आहे. तर आपण इकडे पातेलं घेतलेले आहे आणि इकडे आपण पेटवून घेतलेले आहे शेगडी, त्याच्यावरती आपण पातेलं ठेवलेले आहे. तर आता आपण ह्या पातेल्याप्रमाणे पीठ घेतलेले आहे आणि ह्याच पातेल्याप्रमाणे आपल्याला पाणी सुद्धा मोजूनच घालायचं आहे आणि पीठ चाळून घ्यायचं. नंतर पीठ चाळून घेतलेले आहे. एक पातेला आपण पीठ आहे तर एक पातेला आपण पाणी घालूयात. तर पाण्याला चांगलंच आपल्याला ना उकळी काढून घ्यायचं आहे. तर इकडे बघू शकता आपण 2 पेंडी आहे ना इकडे पालक घेतले ना, तर इथं तुम्हाला मी दाखवण्यासाठी हे 2 पेंडी घेऊन आलेले आहे भाजी. तर इकडे बघू शकताय पातेल्यात आहे ना मी 2 पेंडीच आहे ना सगळं स्वच्छ करून ते पानं वगैरे धुवून आहे ना असं हे रस काढून आणलेले आहे. जरा सुद्धा त्यामध्ये आपण भाजी ठेवलं नाही, पूर्ण असं रस केलेले आहे. तर हेच आपण रस आहे ना ते आपण वापरणार आहोत. चला तर आता आपण पाणी उकळलंय का बघूया, झाकण काढूया. बघू शकताय पाणी सुद्धा मस्त उकळलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये आहे ना आपण इकडे पालक आपण पाणी काढून घेतलं होतं ना ते घालायचं आणि ह्यामध्येच आपल्याला घालायचं आहे खार पापड, मीठ, जिरा 1 चमचा. तर आपण सगळं घातलेले आहे. तर आपल्याला चांगलं असं अजून एकदा आपण उकळी काढून घेऊया, झाकण लावूया. आता आपण पाणी उकळलंय का बघूया. हे बघा मस्त उकळत आहे. चांगलं असं उकळल्यावरच आपल्याला यामध्ये पीठ घालायचं आहे. तर आता आपण ह्यामध्ये पीठ घालूया, हे मिक्स करून घेऊया, पूर्ण सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
बघा आता आपण सगळं आहे ना हे पीठ मिक्स करून घेतलेले आहे. असंच पूर्ण आहे ना मिक्स व्हायला पाहिजे. तर आपल्याला आहे ना ह्याच्यावरती झाकण लावून एक 15 मिनिटं वाफेवरती शिजवून घ्यायचं पीठ. त्यासाठी आपण चांगलंच आपल्याला पीठ मऊ होतंय. झाकण लावून एक 15 मिनिटं आपण ठेवूयात. तर आता 15 मिनिटं झालेले आहे. आता आपण पीठ वापले का बघूया, झाकण काढूया. चला तर आता पीठ तर पूर्ण असं मऊ झालेले आहे. तर आता आपण पातेलं आपण खाली काढून घेऊया. बघा आता आपण इकडे कागद घेतलेले आहे. कागदला आपण थोडंसं ना तेल लावून घेऊया. सगळीकडे तेल लावून घ्यायचं म्हणजे चिटकत नाही. आणि कालच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलेले आहे ते तांदळाचे खिचा पापड होता, ते सुद्धा तुम्ही बघू शकताय, ते व्हिडिओ पाहिजे असेल तरी पण. तर आता आपण यामध्ये पीठ घालूया. म्हणजे एकदम पण सगळं पीठ मळून ठेवायचं नाही, थोडं थोडं आपल्याला लागेल तसं आहे ना ह्याचा गोळा तयार करून ठेवायचा आहे. म्हणजे किती गरम असते ना तेवढं आपली पापड आहे ना चांगलं होतंय. तर आता आपल्याला पीठ आहे ना चांगलं असं मळून घ्यायचं आहे, गरम गरमच मळून घ्यायचं. तर आपण इकडे लाटणं घेतलेले आहे, लाटण्याचं आहे ना चांगलं असं आपण हे लाटून घेऊया, म्हणजे मऊ होते लवकर पीठ, जास्त वेळ लागत नाही. आणि असं आपण पीठ मऊ करून घेतलं ना म्हणजे पापड सुद्धा चिरा पडत नाही, काय नाही, चांगलंसं येतोय मौसूद आणि गोलाकार सुद्धा चांगलं होतंय. त्यामुळे आपण पीठ आहे ना चांगलंच आपल्याला हे मळून घ्यायचं. आपलं पीठ किती चांगलं तयार होतं ना तेवढं पापड आपलं चांगलं तयार होतंय. तर आता पीठ मऊ झालेले आहे. तर आता आपण हे ताटामध्ये काढून घेऊया. बघा थोडंसं आपण पीठ आहे ना मळून घेऊया, म्हणजे पूर्ण मऊ होते. हे बघा पटकन मऊ होते पीठ. आता आपण हे गोळा तयार करून घेऊया. असं आपल्याला एकसारखाच आहे ना गोळा तयार करून घ्यायचा. पापड आहे ना लाटताना खाली चिटकणार नाही, त्यामुळे आपण तेल लावून घ्यायचं. तर आता आपण गोळा ठेवूया, ह्याच्यावरती कागद ठेवायचं, असं दाबून आहे ना वरती असं आपल्याला दाबून घ्यायचं. हे बघा मस्त आहे ना आपलं पापड तयार होतोय, गोलाकार दिसायला पण छान दिसते. तर आता आपण काढून घेऊया. बघू शकताय किती छान दिसतोय आणि पातळ पण होतोय, एकसारखाच गोलाकार. बघा आता आपण परत एक गोळा घेतलेले आहे. असंच आपल्याला ना सगळं पापड तयार करून घ्यायचं, चांगलं असं दाबून घ्यायचं, म्हणजे मोठं पण होतंय आणि पातळ पण होतंय, गोलाकार छान होते पापड.
आता तेल वगैरे काहीच लावायचं नाही, फक्त सुरुवातीला आहे ना तेवढंच तेल लावायचं. मग आता आपण परत एक गोळा घेऊया आणि असं ठेवायचं आणि चांगलं असं त्यावरती ठेवून असं दाबून घ्यायचं. हे बघा मस्त गोलाकार छान होतोय. चला तर मग आपण सगळ्यांना इकडे पालक पापड घातलेले आहे, दिसायला पण खूप छान दिसायला लागलेले आहे. तर आज पूर्ण कडक ऊन आहे, त्यामुळे दिवसभरात आपल्याला हे वाळवून घ्यायचं आहे. आणि कडक ऊन असेल तर तुम्ही 2 दिवस पण आहे ना हे वाळवू शकताय. असं पूर्ण आहे ना कडक उन्हामध्ये वाळवायला पाहिजे, मगच आहे ना पापड जास्त दिवस टिकतोय. तर आता आपण चांगलंसं आपण हे वाळवून घेऊया आणि वाळल्यानंतर आहे ना तुम्हाला आपण तळून पण दाखवणार आहे. चला तर आता पापड आहे ना पूर्ण असं वाळलेले आहे, बघा मस्त कडकडीत उन्हात आपण वाळवून घेतलेले आहे. तर आता आपल्याला हे सगळं काढून न्यायचं आहे आणि काढून येऊन आहे ना तुम्हाला मी तळून दाखवणार आहे. हे बघा आता आपण सगळं पापड आहे ना इकडे भरून घेतलेले आहे. तर आता आपल्याला नाही तळून घ्यायचं आहे. चला तर मग आता आपण तळून घेऊया. तुमच्या समोरच फुगतंय का नाही, कसं होतंय, खुसखुस होतंय का नाही बघूयात. बघा आता आपण पालक पापड आहे ना पूर्ण उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहे. तर आता आपण तळून घेणार आहोत आणि इकडे तेल सुद्धा गरम झालेलेच आहे. तर आता आपण तेलामध्ये एक पापड सोडूया आणि चांगलं असं आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. हे बघा कसं आहे ना फुलून वरती येतोय आणि जरा सुद्धा तेल राहत नाही काय नाही. परत एक सोडूया, पटकन आहे ना वरती फुलून येतोय पापड. तेल गरम झाला ना म्हणजे पटापट तळला जातोय आणि पापड सुद्धा आहे ना खुसखुशीत लागतोय खायला. तर आता आपण इकडे पालक पापड आहे ना तळून घेतलेले आहे आणि आमची शिवांगी आलेली आहे आज पापड खायला. तर बघू शकताय मस्त फुललेले आहे. हे आहे कच्चे पापड आणि तळल्यावर बघू शकताय मस्त आहे ना असं चौपट फुलणार हे पालक पापड आहे. दिसायला पण छान दिसतोय आणि खायला तर मस्तच लागणार आहे, जरा सुद्धा तेलकट नाही काय नाही. पिलो शिवांगी दरबार खाऊन बघ कसं झालं, बघा कसं मस्त आहे ना खुसखुशीत झालेले आहे. घरात आजी आजोबा असेल तरी सुद्धा हे पापड आवर्जून खाणार असं ह्या पद्धतीने ना हे पालक पापड आहे.
आई, खूप छान झालं.
झाले छान?
होय.
आवडलं ना तुला?
हो.
खा मग. तर आता आमच्या शिवांगी तर आवडलेले आहे. तर तुम्हाला कसं वाटलं ते जरूर आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला करायला जागा नसेल तर, आणि तुम्ही नोकरीला वगैरे जात असेल तर, तुम्हाला वेळ नसेल तर आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती ऑर्डर करायचा आहे. तुम्हाला आपण घरपोचच देऊ. धन्यवाद.